नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. संसदेच्या स्थायी समितीने खासदार आणि आमदारकी लढवण्यासाठी वय कमी करून 21 वर्ष करण्याची शिफारस केली आहे. आयोगाने निवडणूक लढण्याचे कमीत कमी वय हे 25 वर्षाहून 21 वर्ष करण्याची शिफारस फेटाळली आहे. आयोगाने यापूर्वी मतदानाचं वय 18 वर्ष करण्याची शिफारस स्वीकारली होती, पण संसदेत आणि विधानसभेत इतक्या कमी वयाचा खासदार आणि आमदार पाठवणं योग्य नसल्याचं आयोगाने म्हटलंय. उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे यांचे ट्विटर अकाउंट हॅक झाल्याची बातमी समोर येते. अकाउंट हॅक झाल्यानंतर त्यावर तुर्की आणि पाकिस्तानशी संबंधित व्हिडिओ आणि लाईव्ह स्ट्रीमिंग दिसत होते. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात चिंता व्यक्त करण्यात येते. एकनाथशिंदे यांच्या टीमने तात्काळ एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मकडे तक्रार दाखल केली आहे. अकाउंट रिकव्हर झाल्याने आता पुढील कार्यवाही सुरू आहे. शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे आणि संजय राऊत यांच्यामध्ये तीव्र वाद निर्माण झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त शिंदे गटाने प्रकाशित केलेल्या जाहिरातीत बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत आनंद दिघे यांचा फोटो असल्याबाबत राऊतांनी केलेल्या टीकेनंतर हा वाद निर्माण झालाय. मोरे यांनी राऊत यांना घरात घुसून मारण्याची धमकी दिली. राऊतांनी यावर प्रत्युत्तर देत आपण मागे हटणार नाही असं स्पष्ट केलंय. विद्यापीठ शाळांमध्ये सर म्हणणं बंद करा, सर म्हणण्याऐवजी आचार्य म्हणण्याची परंपरा सुरू करावी असं मत श्रीनाथपीठ देवनाथ मठाचे पीठाधीश्वर स्वामी जितेंद्रनाथ महाराज यांनी केली आहे. किमान मराठी विद्यापीठामध्ये तरी जे प्राध्यापक किंवा प्रोफेसर राहतील त्यांना सर ऐवजी आचार्य म्हणण्याची परंपरा सुरू करावी असं स्वामी जितेंद्रनाथ महाराज यांनी म्हटलंय. उल्हासनगरमध्ये एका 2.5 वर्षाच्या चिमुरड्यावर त्याच्या शिक्षिकेने अमानुष मारहाण केल्याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालाय. कविता म्हणताना टाळ्या न वाजवल्याने संतापलेल्या शिक्षिकेने चिमुकल्यावर 3 वेळा जोरदारपणे हात उगारला. ही घटना समोर आल्यानंतर संबंधित शिक्षिकेवर तात्काळ कार्यवाही करण्यात आली आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणारे 7ही धरणे आता 99% त्याच्याहून अधिक भरलेले आहे. त्यामुळे पुढील वर्षभरासाठी मुंबईकरांची पाण्याची चिंता पूर्णपणे मिटली आहे. या धरणातील मुबलक पाण्यामुळे मुंबईची जून 2026 पर्यंतची पाण्याची गरज सहज पूर्ण होणार आहे. त्यामुळे लाखो मुंबईकरांना दिलासा मिळाला आहे. नवी मुंबईत पहिल्यांदाच फॉर्म्युला स्ट्रीट रेसिंग स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेच्या आयोजनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नुकतेच रेसिंग प्रमोशन्स प्रायव्हेट लिमिटेड आणि नवी मुंबई महापालिका यांच्यात एक सामंजस्य करार झालाय. या करारानुसार आता महाराष्ट्रात येत्या डिसेंबर महिन्यात इंडियन रेसिंग फेस्टिवल अंतर्गत येणाऱ्या फॉर्म्युला नाईट स्ट्रीट रेसचा ग्रँड फिनाले नवी मुंबईत होणार आहे.
मुंबईत नमो युवा रन या देशव्यापी स्पर्धेची सुरुवात झाली असून ही स्पर्धा सरकारच्या वतीने आयोजित करण्यात आली आहे. या उपक्रमाचा उद्देश देशातील युवकांना एकत्र आणणं, त्यांच्यातील ऊर्जा आणि क्षमतेला योग्य दिशा देणं, तसेच आरोग्यदायी जीवनशैलीला प्रोत्साहन देणं हा आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं. हा उपक्रम देशातील युवा शक्तीला एक सामूहिक व्यासपीठ देणार आहे आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रेरणादायी देखील ठरणार आहे. आज पुन्हा एकदा भारत-पाकिस्तान महामुकाबला रंगणार असून संपूर्ण क्रिकेट विश्वाचे लक्ष या सामन्याकडे लागलंय. सुपर 4 फेरीत आज भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात कडवी झुंज होणार आहे. दोन्ही संघाची या स्पर्धेत एकमेकांसमोर येण्याची ही दुसरी वेळ असणार आहे. 14 सप्टेंबरला झालेल्या सामन्यात भारताने पाकिस्तानवर 7 विकेट्सने मात केली होती. सुपर 4 मध्ये पाकिस्तानला पराभूत करत विजयी चौकार लगावण्याचा आज भारताचा प्रयत्न असणार आहे. भारत सरकारने दिग्गज अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता मोहनलाल यांना 2023 या वर्षासाठीचा प्रतिष्ठेचा दादासाहेबफाळकेपुरस्कार जाहीर केलाय. भारतीय चित्रपटसृष्टीतील उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. तर 23 सप्टेंबर 2025 रोजी होणाऱ्या 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तर या होत्या आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.